पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर अनेक टीका केला गेला. चौकीदार चोर आहे, मौत का सौदागर आहे. पंतप्रधान विचलित न होता आपले काम करत राहिले. भारताची प्रतिमा उंचावण्याचं काम केलंय. पाचवी अर्थव्यवस्था देशाला केलंय. मोदी साहेब आपल्या कामाने या देशवासियांना आपलंसं केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर अनेक टीका केला गेला. चौकीदार चोर आहे, मौत का सौदागर आहे. खालच्या पातळीवरच्या हीन टीका करून सुद्धा पंतप्रधान विचलित न होता आपले काम करत राहिले आणि म्हणून आज देशामध्ये सर्वाधिक लोकप्रिय पंतप्रधान झालेतच, परंतु संपूर्ण जगामध्ये भारताची प्रतिमा उंचावण्याचं काम केलंय. पाचवी अर्थव्यवस्था देशाला केलंय आणि तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे नेण्याचा संकल्प आपल्या तिसऱ्या टर्ममध्ये त्यांनी केलाय. त्याच्यामुळे भुंकणाऱ्यांनी भुंकत जावं. मोदी साहेब त्या ठिकाणी काम करतायत आणि देशातील जनता कितीही टीका करा, कितीही टोमणे मारा, मोदी साहेब आपल्या कामाने या देशवासियांना आपलंसं केलंय. त्याचं प्रत्यंतर येणाऱ्या निवडणुकीत मिळेल आणि मोदी साहेब पुन्हा प्रचंड संख्येने खासदार घेऊन या देशाचे पंतप्रधान होतील, यात तीळमात्र शंका नाही. अमितभाईंच्या मुंबई येण्याने निश्चितच वातावरण ढवळून निघतं. आमच्या कार्यकर्त्यांना प्रेरणा आणि ऊर्जा सुद्धा मिळत असते आणि स्वाभाविकपणे अमितभाई आले तर या ठिकाणी ज्या ज्या राजकीय अडचणी असतील, तिकीट वाटपातले तिढे असतील, ते इथल्या पक्षश्रेष्ठींशी, मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील किंवा जे काही महत्वाचे त्यांना वाटत असतील त्यांच्याशी चर्चा करून निश्चितपणे मार्ग निघायला मदत होईल. अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांचं या दौऱ्यादरम्यान एखादी गोष्ट झाली तर नाकारता येत नाही.